18 ऑक्टोबर 2025 रोजी गुरुचा प्रवेश कर्क राशीमध्ये होईल. मंगळ ही वृश्चिक राशीमधून पुढे प्रवास सुरू करेल आणि गुरु मंगळ शनी यांचा त्रिकोण तयार होईल. तर मकर राशीसाठी हा गुरु सातव्या भावातून गोचर करेल, शनी तर तिसऱ्या भावातून गोचर करत आहेच, पण त्याचबरोबर मंगळाची स्थिती ही लाभस्थानातून गोचर करणारी आहे. त्यामुळे ही स्थिती मकर राशीसाठी अत्यंत कार्यशील आणि फलदायी कालखंडच दर्शवते, जिथे प्रयत्नांचे रूपांतर प्रतिष्ठेत होते आणि संबंधांचे रूपांतर स्थैर्यात होते, हीच ती वेळ आहे. मकर राशीच्या व्यक्तींनो, गेल्या काही वर्षात तुम्ही संयम, संघर्ष आणि जबाबदारीचा भार तर पेललाच आहात, पण आता हे ग्रह तुमच्यासमोर नवी दिशा ठेवत आहेत, जिथे प्रयत्नांचं रूपांतर फलामध्ये होईल, संघर्षाचं रूपांतर आत्मविश्वासामध्ये होणार आहे. मंगळ 11व्या भावातून गोचर करतोय, म्हणजेच धैर्य, समाज आणि मित्रवर्ग यामध्ये तेज आणि कृती देणारा हा गोचर आहे. गुरु सप्तम भावातून गोचर करतोय, म्हणजे नवे संबंध, नवे करार आणि नवे सहकार्य निर्माण करणार असेल. आणि शनी तृतीय भावातून गोचर करतोय, म्हणजे धैर्य, लेखन आणि बोलण्याची शक्ती ह्याच्यामध्ये सातत्य वाढवणार आहे. त्यामुळे हा काळ आहे मी कोण आहे या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधण्याचा. ज्यांनी शांतपणे मेहनत घेतली, आता काळ त्यांना बोलायला लावत आहे. त्यामुळे मित्रांनो, हा जो गुरु शनी आणि मंगळ ह्यांचा त्रिकोण तयार झालेला आहे, हा मकर राशीसाठी अत्यंत लाभदायक असणार आहे. प्रत्येक ग्रहाचं जे गोचर आहे ते मकर राशीवर कसं परिणाम करू शकतं हे आपण आता ह्या व्हिडिओमधून पुढं पाहूया. मंगळाचं गोचर सकारात्मक परिणाम काय करेल? मंगळ हा धाडसी ग्रह आहे, कर्मप्रधान पण आहे. लाभभावात येतो ना तेव्हा आर्थिक लाभ, प्रतिष्ठा आणि ध्येयपूर्ती देतो. व्यावसायिक सहकार्यांकडूनही मदत मिळते. स्पर्धा, प्रकल्प किंवा नवीन कॉन्ट्रॅक्ट जे असतात ना यामध्ये पण यश देतो. तुमचा सामाजिक प्रभाव वाढतो, लोक तुमचं ऐकतात. फक्त काळजी काय घेतली पाहिजे, तृतीय भावातून जाणारा मंगळ कधीकधी अहंभाव वाढवतो किंवा मीच बरोबर ही वृत्ती तणाव निर्माण करते बरं का. मित्र किंवा सहकाऱ्यांशी मतभेद हे टाळलेच पाहिजे किंवा काय होतं, ध्येय गाठताना थोडा संयम ठेवला पाहिजे. उतावळेपणा नेहमी नुकसान करतो हे तुम्हाला चांगलं माहीत आहे, तरीसुद्धा मकर राशी ह्या उतावळ्या झालेल्याच असतात. काळजी घ्या. एकादशे मंगलो लाभम मित्र सौख्यम च ददाती. बृहत जातकममध्ये असं सांगितलेलं आहे की मंगळ 11व्या भावात असेल ना तर आर्थिक लाभ आणि ध्येयसिद्धी होते. गुरुचं गोचर सप्तम भावातून होत आहे. आता ह्याच्या अर्थातच सकारात्मक परिणाम असतील आणि काही ठिकाणी आपल्याला काळजी पण घ्यावी लागेल.
वैवाहिक, व्यावसायिक आणि सामाजिक नात्यांमध्ये स्थैर्य येतं. विवाहयोग आणि भागीदारीतही लाभ मिळतो. आता गुरु सप्तम भावात काय होतं, तो लोकाभिमुखता वाढवतो, म्हणजे लोकांबरोबर तुम्हाला मिसळण्यास भाग पाडतो. तुम्ही अधिक लोकप्रिय होता, संयमी होता आणि बुद्धिमान निर्णय घेणारे पण होता. सल्लागार असताल, चांगले शिक्षक होताल किंवा एक चांगलं नेतृत्व म्हणून तुम्ही तुमच्या सोसायटीमध्ये पण उभे राहता. काळजी काय घेतली पाहिजे? गुरु हा अति आदर्शवादी बनवतो. व्यवहारात वास्तव मात्र विसरू नका. जास्त आदर्श ठेवले तर व्यवहार विसरताल. भागीदारीत पारदर्शकता ठेवा. लपवाछपवी काय करते, नुकसान देऊ शकते. जोडीदाराच्या आरोग्याकडे पण लक्ष तितकंच दिलं पाहिजे. फलदीपिकेमध्ये काय सांगितलेलं आहे? सप्तमे गुरुणा सौख्यम विवाहो भाग्यवर्धनम. गुरु सातव्या भावात असेल तर तो विवाह, भागीदारी आणि सुखवृद्धी करून देतो. याचबरोबर शनीचं गोचर आपल्या पराक्रम भावातून होत आहे. शनी महाराज सध्या वक्री स्थितीत आहेत. याचे सकारात्मक परिणाम काय असतील? तृतीय भाव हा धैर्य, लेखन शक्ती आणि संवाद कौशल्याशीच निगडीत आहे. प्रयत्नशीलता तुमची नक्कीच वाढलेली आहे आणि तुमचं कार्य सातत्यपूर्ण आणि योजनाबद्धही झालेलं आहे. भाऊ बहिणींच्या नात्यांमध्ये स्थैर्य पण येण्यास सुरुवात झालेली आहे. शनी तुमचं कर्मफल हळूहळू निश्चितपणे तुम्हाला देतो आहे. मानसिक थकवा येऊ देऊ नका आणि आत्मविश्वास कमी होऊ देऊ नका. निर्णय घेताना फारच विलंब होत असेल तर तो निर्णयच टाळा आणि प्रवासादरम्यान सावधगिरी बाळगली पाहिजे. थकवा येऊ शकतो, ही एक नैसर्गिक प्रक्रियाच आहे. तृतीयस्थम शनी ही प्रयत्नम ददाती फलदम स्थिरम. होरारत्नममध्ये काय सांगितलेलं आहे की शनी तृतीय भावात आल्यावर प्रयत्न आणि स्थिर यश मिळवूनच देतो. आता ह्या सर्व ग्रहस्थितीचा एक संमिश्र अर्थ काय तयार होतो? ही ग्रहस्थिती अशी सांगते की कृती, नाती आणि संवाद हे तीन तुमचं भाग्य घडवतील. मंगळ लाभभावात ध्येयपूर्ती करतो, सामाजिक प्रभाव वाढवतो. गुरु सप्तम भावात संबंधांमध्ये स्थैर्य देतो, भागीदारीत यश देतो आणि शनी तिसऱ्या भावात धैर्य, सातत्य आणि कर्मफलाची एक सुरुवात करून देतो. त्यामुळे हा काळ कर्मप्रधान असूनही फलदायी आहे. तुमचं प्रत्येक पाऊल हळू असेल पण ठाम असेल आणि शेवटी तुम्ही जिंकणार आहात हे पण तितकंच निश्चित आहे. मित्रांनो, मकर राशीने मागील 7.5 ते 8 वर्षामध्ये अत्यंत त्रास हा सहन केलेला आहे. जास्त करून तो त्रास त्यांच्या करिअर आणि व्यवसायामध्ये तर झालेलाच आहे.
त्यामुळे आता इथून पुढची जी वेळ आहे ना ती तुमच्या उत्कर्षाची आहे. 11व्या भावातील मंगळ तुमच्या कामामध्ये जोश देईल, स्पर्धात्मकता आणि स्पष्ट उद्दिष्ट तुम्हाला मिळवून देईल. तुमचं बोलणं पण प्रभावी ठरेल आणि तुम्ही नेतृत्वाच्या भूमिकेतही दिसाल. गुरु सप्तम भावात असल्याने काय होतं की व्यावसायिक भागीदारी किंवा संयुक्त प्रकल्प असतात किंवा काही सल्लागार क्षेत्र असतात ना, तिथंही मोठं यश मिळून जातं. शनी तुमच्या तिसऱ्या भावात असल्यामुळे धैर्य आणि नियोजन शक्ती मजबूत राहील आणि तुम्ही प्रत्येक कामामध्ये एक संयमी योद्धा ठरताल. आधीही ठरलेला आहात, पण आता त्या संयमातून तुम्हाला यश मिळेल. त्यामुळे हा उत्कृष्ट काळ आहे. व्यवस्थापन, कन्सल्टन्सी किंवा पॉलिटिक्स, आर्किटेक्चर, कायदा, अभियांत्रिकी आणि आत्मिक क्षेत्रातला पण सकारात्मक फल काय आहे की वरिष्ठांचा विश्वास आणि नवी कामं तुम्हाला मिळतील, प्रोजेक्ट्सही मिळतील. प्रमोशनचा योग तर सुरू झालेलाच आहे आणि तो आता दीर्घकाळ टिकणारा आहे. मग काळजी काय घेतली पाहिजे? आधीपणे तुम्ही निर्णय घेऊ नका, फार घाई गडबड करता ते मात्र करू नये. सहकाऱ्यांशी मतभेद मात्र टाळलेच पाहिजेत. याच्याबद्दल काय सांगितलेलं आहे की तृतीयस्थः शनी प्रयत्नम एकादशे मंगलो लाभम, म्हणजे शनी प्रयत्न देतो आणि मंगळ लाभ देतो आणि यशही निश्चित करून देतो. आर्थिक फलाचा जर विचार केला ना ह्या मकर राशीबद्दल तर लाभातील मंगळ काय होतं, धनप्राप्तीचे प्रबळ योग तयार करतो. काही जणांचे जुने पैसे अडकलेले असतात ना, त्यातली थोडीफार अमाऊंट त्यांना मिळून जाते. जुने प्रयत्न आता आर्थिक फळ देतील. गुरु सप्तम भावातून नव्या करारांद्वारे किंवा भागीदारीतून लाभ देतो आणि तुमचा शनी तिसऱ्या भावात असल्याने तुम्हाला नियोजनबद्ध खर्च आणि स्थिर गुंतवणूक करण्यास भाग पाडतो. त्यासाठी एक शुभ दिशा काय ठरेल? लाँग टर्म इन्व्हेस्टमेंट, बँकिंग किंवा रिअल इस्टेट, पण शेअर मार्केट थोडं जपून. व्यावसायिक सहयोगातून तुमचा आर्थिक वाढ होईल. मग उत्पन्नात थोडी वाढ होते किंवा बचतीचा पण हा काळ चांगला आहे म्हणून समजता येईल. कुटुंबासाठी घर किंवा वाहन खरेदीचा योग पण तयार होतो. फक्त काळजी काय घेतली पाहिजे की मित्रांमुळे जे आर्थिक वाद होतात ना ते टाळले पाहिजेत आणि उतावळा खर्च जे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं ना तो मात्र कमी केलाच पाहिजे. धनम संयमेन लभ्यते न तू मोहात. साधं एक सुभाषितच आहे मित्रांनो, संयम ठेवला तर धन तुमच्याकडे स्थिर राहतं. गुरु सातव्या भावात असल्याने काय होतं, विवाह योग किंवा वैवाहिक सौख्य मिळतं. नवीन संबंध स्थिर आणि भावनिक आधार देणारे ठरतात. आता शनी ह्या तिसऱ्या भावात आल्यामुळे काय होतं की संवाद अधिक जबाबदार होतो आणि प्रगल्भही होतो. मंगळ लाभाभावात आल्याने काय होतं, तुमच्या प्रेमसंबंधांमध्ये प्रामाणिकपणा येतो आणि आत्मविश्वास पण वाढतो. याचे सकारात्मक पण फल आहे.
अविवाहितांसाठी विवाह योग सुरू झालेले आहेत. जोडीदारांच्या सहकार्यानेही प्रगती होते. कौटुंबिक वातावरणामध्ये एक आदर तयार झालेला असतो आणि तुमच्याबद्दल झालेले गैरसमज जे आहेत ते पण दूर होताना दिसून येतात. काळजी काय घ्या, अहंभावामुळे गैरसमज होऊ शकतात, ते मात्र टाळले पाहिजेत. कारण की मंगळामुळे रागाच्या क्षणी काय होतं, बोललेले शब्द जे असतात ना ते फार तिखट असतात, त्यामुळे तिथं तुम्ही शब्द जपूनच वापरा. सप्तमे गुरुणा सौख्यम तृतीयस्थे शनिना बंधुबलम. याचा अर्थ असा आहे की विवाह सौख्य व नात्यातील स्थैर्याची हमी हा काय करतो, सप्तम भावातील गुरु देतो. आरोग्याचंही फल फार महत्त्वाचं आहे मकर राशीसाठी. शनी तिसऱ्या भावात असल्याने काय होतं, शारीरिक शक्ती मिळते पण कामाचा ताण त्याचबरोबर वाढलेला असतो आणि जबाबदाऱ्याही वाढलेल्या असतात. आणि सप्तम भावातून जाणारा गुरु मानसिक शांतता देतो आणि लाभातून झालेला मंगळ हा तुम्हाला ऊर्जा वाढवतो, पण झोप कमी होऊ शकते, तिथं मात्र तुम्ही काळजी घेतली पाहिजे. ह्याचे शुभ परिणाम काय होतात, आत्मशिस्त वाढते, अनेकांना नियमित उपासना करण्याची सवय लागते. काळजी काय घेतली पाहिजे, कंबर असतील किंवा हाडे असतील किंवा रक्तदाब याच्याशी संबंधित तुम्ही वेळोवेळी वैद्यकीय चिकित्सा करून घेणं गरजेचं असतं, जर हे तुम्हाला आधीपासूनच असतील तर. मंगळामुळे झोपेचं वेळापत्रक फक्त बिघडतं बरं का. म्हणून सूत्र काय आहे इथं, सुभाषित काय सांगतंय, आरोग्यम संयमेन लभ्यते आलसेन नाश्यते. त्यामुळे आळस ठेवू नका, आळसाने तुमचं आरोग्य खराब होते. आध्यात्मिकतेचा विचार केला तर आध्यात्मिकतेमध्ये परिपक्वता येईल. शनी तिसऱ्या भावात कर्मयोग शिकवेल, कारण की प्रयत्न म्हणजे साधना असते आणि गुरु तुम्हाला संतुलन शिकवेल. म्हणजेच तुमचा मन आणि आत्मा एकत्र कसं जोडायचं ह्याचं मार्गदर्शन तुम्हाला गुरु करेल. आणि लाभभावातला मंगळ तुम्हाला तपश्चर्येची एक भावना देतो, कष्ट करण्याची एक ऊर्जा देतो. त्यामुळे ह्याचं सकारात्मक फल पण खूप छान असतं. एक वेगळाच आत्मआनंद तुमच्या अंतःकरणातून स्फुरत जातो आणि तो एक वेगळ्याच प्रकारचं समाधान देऊन जातो, जे समाधान कधी पैशात मोजता येणार नाही. काळजी काय घेतली पाहिजे ह्या बाबतीत, स्वतःचा गौरव टाळा, कौतुकापासून लांब राहा आणि विनम्रता ठेवा. थोडं जरी तुम्हाला अध्यात्मामध्ये काही मिळालं तर लगेच हवेत जाऊ नये माणसाने. मला अजून पुढं फार जायचं आहे ही एक छोटीशी इच्छा मनामध्ये ठेवावी आणि सर्व काही तुमच्या गुरुकडे सोपवावं. शनी तुमच्या पाठीशी आहे, गुरु तुमचा मार्गदर्शक आहे आणि मंगळ तुमची एक ज्वाला आहे. ठीक आहे, थकवा येईल पण तो विजयाच्या आधीचा शांत क्षण आहे.
तुमच्या ध्येयावरती विश्वास ठेवा, कारण यावेळी विश्व तुमच्याशी विरोधात नाही आहे, तर ते परीक्षा घेत आहे. काळ हळूहळू चालतो, पण तो काळ तुम्हाला न्याय देतोय ना, आणि हा काळ तुमच्यासाठी न्यायाचाच आहे. त्यामुळे मकर राशीच्या व्यक्तींनो, प्रयत्नातून प्रतिष्ठा मिळेल आणि संयमातून यश मिळेल. प्रसाद कुलकर्णी, पंढरपूर. श्रीराम.